नगरपालिकेत विषय समिती सभापतींची निवड. नंदुरबार नगरपालिकेच्या विविध विषय समित्यांच्या सभापतींची निवड प्रक्रिया आज पार पडली. या निवड प्रक्रियेस प्रांताधिकारी अंजली शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत पारदर्शक पद्धतीने निवड करण्यात आली. बांधकाम सभापती देवेंद्र जैन, शिक्षण सभापती भावना गुरव, पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील, महिला व बालविकास शीतल कुणाल वसावे, स्वच्छता आणि आरोग्य सभापती प्रीतम ढडोरे यांची निवड करण्यात आली. सभागृहात घेण्यात आलेल्या विशेष सभेत विविध विषय समित्यांचे सभापती पदासाठी निवड करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, मुख्याधिकारी राहुल वाघ, नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रांताधिकारी अंजली शर्मा यांनी संपूर्ण निवड प्रक्रिया कायदेशीर व नियमबद्ध पद्धतीने पार पाडली. नगरपालिकेच्या विकास कामासाठी समन्वयाने काम करण्याचे आवाहन केले. शहराच्या विकासाशी संबंधित विविध विषय समित्यांच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन काम करण्यात येईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
समित्यांच्या सभापतींची निवड आज होती. स्पष्ट बहुमत शिवसेनेला मिळालेलं होतं. निवड करताना शासनाने एक सोपी पद्धत करून दिलेली आहे की गटनेत्याने नावं द्यायची आणि त्याची त्या त्या गटनेत्याने दिलेल्या नावाचा समावेश त्या त्या समितीत होतो. त्याच्याप्रमाणे शिवसेनेचे अवर्ग आपली नगरपालिका असल्याने आपल्या समित्यांमध्ये दहा सदस्यांची संख्या आहे. त्याच्यातले सात एकतर्फी शिवसेनेचेच आले आणि दोन भारतीय जनता पक्षाचे प्रत्येक समितीमध्ये आणि एक एम आय एमचा सदस्य आला आहे. स्थायी समितीमध्ये फक्त तीनच सदस्यांची निवड होत असते. स्थायी समितीमध्ये एक सदस्य हा भारतीय जनता पक्षाचा आला तीनपैकी आणि दोन शिवसेनेचे आले. असे सर्व सदस्यांची निवडही बिनविरोध झाली आणि सभापती म्हणून शिवसेनेचे सगळे सभापतीही निवडून आले आणि अत्यंत चांगल्या दर्जाचं लोकाभिमुख काम नंदुरबार नगरपालिकेला परवापासून सोमवारपासून सुरू होईल. रोज माझे सभापती सकाळच्या शिफ्टमध्ये इथं बसतील. साडेदहा ते दीड वाजेपर्यंत त्यांनी कंपल्सरी इथं बसायचं आहे. आपल्या आपल्या खात्याचा आढावा घ्यायचा आहे आणि तुम त्यांचं खातं कसं गतिमान होईल याची बी जबाबदारी त्यांच्यावर टाकलेली आहे. काही अडचण आल्या तर नगराध्यक्ष आहेत, आम्ही सगळे नेते आहोत, आम्ही सगळे मिळून त्यांना मार्गदर्शन करू. पण नक्की लोकांच्या हिताची कामे ही नगरपालिका करेल याचा आत्मविश्वास मला आहे.
सभापती विषय समितींच्या सभापती पदासाठी एक एकाच अर्ज प्राप्त झाल्यामुळे व सर्व सदस्यांनी माघारीच्या वेळात स देऊ नये असं म्हटल्यामुळे आता समितीचे आणि सभापतींचे नाव मी वाचून दाखवतो. सार्वजनिक बांधकाम सभाप समितीसाठी श्री जैन देवेंद्र चंदनमल हे सभापती झाले. शिक्षण शिक्षण समितीसाठी सौ गुरव भावना प्रवीण यांचा एकदा अर्ज प्राप्त झाला आहे, त्यांना सभापती म्हणून जाहीर करण्यात येतं. स्वच्छता, वैद्यकीय व सार्वजनिक आरोग्य समितीपती सभापती पदावर श्री ढंडोरे प्रीतम प्रकाश यांचं नाव घोषित करण्यात येतं. पाणी पुरवठा व जलनिस्सारण या समितीच्या सभापती पदासाठी श्री पाटील कैलास हिम्मतराव यांचं नाव जाहीर करण्यात येतं. महिला व बालकल्याण समिती सभापती पदासाठी सौ वशाई शीतल कुणाल यांचं नाव सभापती म्हणून जाहीर करण्यात येतं.
वीरेंद्र गिरासे, Tapi Parisar News, Nandurbar.